फुकटची प्रसिद्धी मिळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल खोटे व असभ्य वक्तव्य करून राजकारणाची निम्नतम पातळी गाठणाऱ्या नाना पटोले यांना ताबडतोब अटक करावी या मागणीसाठी भाजपा अमरावती शहर जिल्ह्याच्या वतीने स्थानिक राजकमल चौकात तीव्र निदर्शने करण्यात आली. प्रसिद्धीच्या नादात नाना पटोले हे सर्व मर्यादांचा भंग करून देशाच्या पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा डागाळत आहेत. याबद्दल राज्य शासन काहीही कारवाई न करता मौन संमती देत असल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. त्यामुळेच नाना पटोले निर्ढावल्यासारखे पुन्हा पुन्हा गुन्हेगारी बोल बोलत आहेत. भाजपा अमरावती शहर जिल्ह्याने निदर्शने करून नाना पटोले यांना अटक करून वेसण घालण्याचा शासनाला इशारा दिला आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नाना पटोलेच्या लाल बैलाला, नाना पटोलेच्या लाल बैलाला मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या निदर्शनात महापौर चेतन गावंडे, तुषार भारतीय, शिवराय कुलकर्णी, गजानन देशमुख, मंगेश खोंडे, लता देशमुख, सुरेखा लुंगारे, रश्मी नावंदर, राधा कुरील, संजय आठवले, जितेश भुजबळ, प्रणित सोनी, लवीना हर्षे, लक्ष्मी शर्मा आदी पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
की नेहमी नेहमी काँग्रेस सोडून जर कोणी प्रधानमंत्री झाला तर या काँग्रेसच्या नेत्यांनी, या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी, या प्रदेश या काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी नेहमी प्रधानमंत्र्यांचा अपमान केला आहे. हा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्याच्या नावातच नाना आहे, ज्याच्या नावातच नकारात्मक आहे, तो देशाच्या प्रधानमंत्र्याला म्हणतो की मी शिव्या देईल, मी मारेल. अरे तुझ्या धमक होती आणि जर खरं जर एक आईचं दूध पिला असेल तर अमरावतीत येऊन दाखव आणि म्हणून दाखव. तुझे कनपट कसे लाल करायचे हे आम्हाला समजतंय. आणि एक प्रधानमंत्र्याला याबद्दल बोलणं, अरे तुमचेही प्रधानमंत्री होते त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे माननीय अटल बिहारी वाजपेयींनी नेहरूंचा काढलेला फोटो लावायला लावला. ही संस्कृती भारतीय जनता पार्टीची आहे, ही संस्कृती भारतीय जनता पार्टीने दिली आहे. पण याचा अर्थ असा नाही की आमच्या नेत्यांना तुम्ही कशाही प्रकारचे आरोप करावे आणि राज्यातलं शासन एका केंद्रीय मंत्र्याच्या विरोधात गुन्हे दाखल करतात, त्यांना पकडून जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात, रात्री जाऊन जमानत घ्यावी लागते आणि या प्रदेशाध्यक्षांनी प्रधानमंत्र्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिल्यावर, आम्ही तक्रारी दिल्यावर गुन्हा दाखल केला नाही. इतकं आपल्या माणसाला झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, हे या प्रदेशातलं जे विकास आघाडी आहे याचं हे कृत्य आहे. मुख्यमंत्री घरात बसले आहे, सरकार कोण चालवतं माहित नाही आणि मग अशा पद्धतीने चाललेल्या या राज्यातल्या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जो न्याय, जो नियम, ज्या अटी, ज्या कलमा तुम्ही माननीय राणे साहेबांना लावल्या त्या या प्रदेशाध्यक्ष नालायक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षावर का लावल्या गेल्या नाही? आमच्यावर गुन्हे दाखल करता, आम्हाला अटक करता, पण हे असे संविधानिक पदाला शिव्या देणाऱ्यांना मात्र राजाश्रय देता, या पद्धतीचं कृत्य करताय. ही जनता माफ करणार नाही, देशाची जनता माफ करणार नाही. बोटावर निवडून आलेले काँग्रेसचे खासदार आमदार पुढच्या निवडणुकीमध्ये अमरावती अमरावतीकर जनता किंवा देशाची जनता तमाम हिंदू यांना निवडून देणार नाही हे समजून घ्या. आणि म्हणून आज तो या ठिकाणी दुसऱ्यांदा बरळलाय. आम्ही माननीय सी पी साहेबांना सांगतो की तिथे अमरावतीत गुन्हा दाखल करा आणि जर गुन्हा दाखल करू शकले नाही तर अमरावतीत आले तर त्यांना सुरक्षा देऊ नका, आम्ही त्याचे सुरक्षित.
Vidarbha news bureau, Amravati.